सध्याच्या नकली शिवसेनेकडे धनुष्यबाण नाही, पक्ष नाही. खरी शिवसेना मी वाचवली, त्यामुळेच अनेक लोक माझ्यासोबत आले. मी काही एरियल फोटो काढणारा किंवा फेसबुक लाईव्ह करणारा मुख्यमंत्री नाही. मी शेताच्या बांधावर जाऊन काम करणारा मुख्यमंत्री आहे, अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना लक्ष्य केलंय. ते रविवारी ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या सभेमध्ये बोलत होते. यावेळी एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटावरती टीकास्त्र सोडले. एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणामध्ये ठाकरे गटाचे ठाणे लोकसभेचे उमेदवार राजन विचारे यांच्यावरही तोफ डागली. काही लोक ठाण्यात फिरून काहीतरी सांगत आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत मी सांगितलं म्हणून राजन विचारे निवडून आले. तुम्ही शिवसेनेच्या जोरावर निवडून आलात, आता तुम्हाला शिवसैनिक उभे करणार नाहीत. यावेळी ठाण्यात महायुतीचा खासदार होईल. हे सगळं माझे उमेदवार, नगरसेवक, आमदार, खासदार निवडून आणतात, पण नंतर अनेक लोक या उमेदवारांना विसरून जातात. पण आपण सगळ्यांना उभे करतो आणि उभे राहतो. गेल्या 10 वर्षामध्ये श्रीकांत शिंदे यांच्या रूपाने काम करणारा खासदार मिळाला. आगामी निवडणुकीत आपल्याला मोदींना पंतप्रधान करायचं आहे. काही लोक ठाण्यात आलेत, कुठेतरी फिरले, काही केलं हे माहीत आहे, त्याबद्दल मी नंतर सांगेन, अशा शब्दात शिंदे यांनी राहुल गांधींना टोला लगावला. आज सर्व क्षेत्रांमध्ये महिला या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. बाळासाहेब ठाकरे हे महिलांना रणरागिणी म्हणायचे. आपल्या सरकारने महिलांसाठी अनेक सुविधा केल्या आहेत. महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. महिलांना उद्योगासाठी भांडवल आणि कर्ज मिळावे यासाठी योजना सुरू केल्या आहेत. आगामी काळात महिलांना 50 लाखांपर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करू, असं आश्वासन एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे.
इछलाती बलखाती हो, सुरमई नैना छलकाती छलकाती हो, पिया के घर भरमाती सुख शाती हो.
शक्ती जी आहे ही आपली पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून नाही तर दोन पावलं पुढे जाऊन चाललेली आहे. आपल्या महिला कुठलंही असं क्षेत्र नाही की त्या क्षेत्रात महिला नाहीत. आज अगदी वैमानिकापासून, फायटर प्लेन पासून, अगदी युद्ध नौकेपासून, मेट्रो पासून या देशाच्या राष्ट्रपती देखील महिला भगिनी आहे. आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे, महिला आघाडी शिवसेनेची रणरागिणी आहे आणि रणरागिणी सर्वसामान्य लोकांसाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी आंदोलनामध्ये रस्त्यावर उतरणाऱ्या आपल्या रणरागिणी देखील आपण पाहिलेल्या आहेत. आणि म्हणून या सर्व रणरागिणी शक्तिशाली लेकी इथे एकत्र आलेल्या आहेत, एकवटल्या आहेत. आणि म्हणून पूर्वी जाहिरात यायची, मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. आणि आज मी आपल्याला सांगतो, आपल्या सरकारने महिलांसाठी अनेक योजना सुरू केल्या. लेक लाडकी लखपती असेल, 18 वर्षाची मुलगी होईपर्यंत जन्म झाल्यापासून 1 लाख रुपये तिच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. त्याचबरोबर 50% ST मध्ये सवलत दिली. प्रवास करता की नाही 50% मध्ये? आता ग्रामीण भागातल्या महिलांना त्यांचे पती सांगतात, मी घरी थांबतो, तू अर्ध्या तिकिटात जाऊन बाजार करून ये. आणि तुमच्यामुळे जी ST घाटात होती ती फायद्यात चालू लागली. आपण त्याचबरोबर आज महिला सक्षमीकरण, महिला धोरण, आज आपण महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना ताकद देण्याचा निर्णय घेतला आहे. तुमचं खेळतं भांडवल 15,000 होतं ते 30,000 आपण केलं. CRPचं मानधन 3,000चं 6,000 केलं. आणि त्याचबरोबर यापुढे बँकांची जे कर्ज आहे हे कर्ज देण्याची मुदत म्हणजे कर्जाची रक्कम पहिली 1 लाख होती, 5 लाख होती, 10 लाख होती, आता आपण ते 50 लाखापर्यंत आपण वाढवतोय. आणि म्हणून मोदीजींनी देखील अनेक योजना या देशातल्या महिला भगिनींसाठी केल्या.